तरुणांचा सुशिक्षित नेता धनंजय जाधव. अहिल्यानगर शहरात नगरपालिका असल्यापासूनच काही घराणे नगरपालिका आणि महापालिकेतही प्रतिनिधित्व करताना आपल्याला दिसत आहेत. त्यातील एका घराण्यातील तरुण सुशिक्षित नेता सध्या निवडणुकीत चर्चेतील चेहरा ठरत आहे. ते तरुण नेता कोण? कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी असतानाही राजकारण करण्याची सुशिक्षित धाटणी त्यांनी का स्वीकारली? चला जाणून घेऊयात. अहिल्यानगर शहरात सुमारे साडेतीनशे वर्षांपासून काही तालमी आपले अस्तित्व राखून आहेत. त्यातीलच एक आहे जंगूभाई तालीम. या तालमीने केवळ मल्लविद्याच नव्हे तर गणेशोत्सवातील सांस्कृतिक परंपरेतून जनजागृतीचा वसाही चालवला आहे. या तालमीचे प्रमुख असलेले जाधव कुटुंब अहिल्यानगरच्या राजकारणात महत्त्वाचे घराणे. या घराण्यातील तिसरी पिढी सध्या राजकारणात आहे. पहिल्या दोन पिढ्यांमध्ये सध्याच्या पिढीतील धनंजय जाधव हे नवी पिढी नव्या पद्धतीने राजकारण करताना आपल्याला दिसून येत आहे. वकिलीचे शिक्षण घेतले, समाजभान जपणारे व समाजमन जपणारे धनंजय जाधव तोफखाना परिसरात लोकप्रिय व्यक्तिमत्व आहेत. तरुणपणापासूनच ते परिसरात समाज संघटन बांधणीत कार्यरत आहेत. त्यामुळे तरुण त्यांच्या भोवती गोळा होतात. यातूनच ते तरुणांचे नेते म्हणून अल्पावधीतच लोकप्रिय झाले आहेत. त्यांचे वडील स्वर्गीय कृष्णा जाधव यांच्याप्रमाणेच ते जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असतात. इतरांपेक्षा त्यांची राजकारण करण्याची पद्धती, जनतेशी संवाद साधण्याची पद्धती ही सुशिक्षित राजकारण्याची आहे. तरुण, वृद्ध, महिला, लहान मुले सर्वांनाच धनंजय जाधव हे आपले धनुभाऊ वाटतात. नागरी समस्या घेऊन आलेल्या लोकांना कधीही त्यांच्या कार्यालयातून निराश होऊन परतावे लागत नसल्याचे लोक सांगतात. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ते शहरात ओळखले जातात. या महापालिका निवडणुकीनंतर त्यांना महापालिकेत मोठे पद मिळणार असल्याचीही सध्या चर्चा सुरू आहे. त्यामुळे ते सध्या महापालिकेत चर्चेचा विषय ठरत आहेत.